नमस्कार. आज पौष कृष्ण द्वितीया. आज आपण संत नामदेवांचा एक अभंग पाहणार आहोत. न लगे तुझी मुक्ती, न लगे तुझी मुक्ती, मज आहे विश्रांती वेगळीच. माझे मज कळले, माझे मज कळले, माझे मज कळले प्रेम सुख. न करी काया क्लेश इंद्रिया निरोध, माझा आहे बोध वेगळाची. नामा म्हणे नाम गाईन निर्विकल्प, येसी आपोआप गिंबसीत. संत नामदेवांनी आपल्या भक्तीत नाम संकीर्तन अतिशय महत्त्वाचं मानलेलं आहे. नाम अंतःकरणात स्थिर करण्यापूर्वी ते अत्यंत पवित्र आहे. त्यात ज्ञान साठवलेले आहे अशी जाणीव जागृत ठेवावी. निरंकाराची भावना ठेवून स्वतःचे कर्तेपण नाहीसे करावे असे तिथे नामदेवांना सुचवायचं आहे बहुतेक. नामदेवांना परमेश्वराकडून मोबदला अपेक्षेने अयोग्य वाटते, पण संसारी मनुष्य अपेक्षा ठेवूनच नाम घेतो. अशी अपेक्षा करून फळ घेणे म्हणजे कामधेनू देऊन गाढव घेण्यासारखं किंवा चिंतामणी देऊन काच घेण्यासारखं आहे. नामदेवांचे मत आहे की फळाची आसक्ती सोडण्यासाठी नाम घेणाऱ्याने नामाच्या अनुभवाचे फळही मागू नये, नाहीतर मूळ उद्देशालाच बाध येतो. नामदेव एका अभंगात पांडुरंगाला लौकिक व्यवहारातील उपभोग किंवा पारलौकिक जीवनातील मुक्ती नको, ब्रह्मज्ञान नको किंवा सिद्धप्राप्ती नको असं स्पष्टपणे म्हणतात. इथे या अभंगात ते नाम कसे घ्यावे याबद्दल फार सुंदर शब्दात सांगतात. मला भुक्ती नको, मुक्ती नको, म्हणजे त्यांना भगवंताच्या सानिध्याचा आनंद उपभोगणे किंवा सायुज्य मुक्ती यापैकी काहीच नको आहे. ज्ञानी ईश्वरात सर्वस्वी विलीन होऊन जाणे पसंत करतात, पण नामाचा ध्यास लागलेल्या नामदेवांना इंद्रियांचा निरोध करून त्यांच्यावर नियंत्रण करणे आणि कमालीचे शरीराला क्लेश देणे ही योग्यांची साधनाही नकोशी वाटते. ते म्हणतात की माझे प्रेमसुख मला माहीत आहे, ते कशात आहे ते. माझी विश्रांतीही वेगळीच असून तीही मला ज्ञात आहे. आपल्या नामभक्तीचे महत्त्व प्रतिपादताना नामदेव पुढं असं म्हणतात की मी एका एकाग्र चित्ताने निर्विकार मनाने माझ्या विठ्ठलाचे नामसंकीर्तन करेन. मग पहा, तो पंढरीचा राणा माझं नाम ऐकून मला शोधत आपणहून माझ्याकडे येईल. हा माझा वेगळाच बोध मला केव्हाच झाला आहे.
नामाचे बळ, महत्त्व आणि रहस्य जाणून नामदेवांनी इतर मार्गही त्यागले. विठ्ठलाचे नाम पूर्ण असून त्या नामातच तो भरलेला असून नाम घेणाऱ्यावर त्याचे येणे न येणे अवलंबून आहे. तुमची नामाच्या सत्यतेविषयीची भावना वाढली तर त्यातून भगवंत प्रकट होईलच होईल. सूक्ष्म आणि प्रेममय नाम, आपली वृत्ती सूक्ष्म व्यापक झाल्यावर भगवंताचे प्रेमस्वरूप अंतःकरणात प्रकट होत जाईल. माझे मज कळले प्रेम सुख या सुंदर ओळीतून नामदेवांनी साधकाला नुसत्या नामाचे चिंतन केल्यानेही खूप आनंद प्राप्त होतो हे स्वानुभवाने सांगितलेले. पांडुरंग त्यांना युसीत येईल, हुडकत येईल हा विश्वास खरा ठरल्याचेही आपल्याला माहीत आहे. नामदेवांना हुडकत येऊन खरंच पांडुरंग असं म्हणतो, नाम्या पाहे परतवून तुझं मी शरण आलो असे. तू पंढरीला चल, उदास मुळीच होऊ नकोस. न करी उदास चाल तू पंढरी, ऐसे बोले हरी नाम यासी. चोखामेळा म्हणतात, कशासाठी आता करू मी घोकणी, जीवासी आठणी काय काज. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.